Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा कोमल भांड या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मी चालले आज रक्षाबंधनासाठी नेवरगावला आणि इथं आहे ना मिस्टर मला सोडायला येते. मी आणि मिस्टर आहे ना आम्ही दोघं चाललोय. सकाळी मला काही शॉर्ट घ्यायला जमलं नाही, सकाळचा व्हिडिओ नाही घेतला मी. आता आहे ना आम्ही चाललोय नेवरगावला, रक्षाबंधनासाठी चालले मी आणि मिस्टर आम्ही दोघं चाललोय. मिस्टर मला सोडायला येते नेवरगावला. मिस्टरांना काम होतं त्यामुळे मिस्टरांनी मला अर्ध्या रस्त्यावर सोडलं आणि अर्ध्या रस्त्यावर आहे ना शेखर न्यायला आला होता मला. मी घरी आल्यावर चहा घेतला, थोड्या गप्पा मारल्या, थोडा आराम केला आणि नंतर आहे ना मम्मी त्या रानात चालल्या होत्या, त्यांना म्हटलं मला पण येऊ द्या. मी, निकू, मम्मी आणि इथं ऋतू. हे बघा आम्ही ना रानात चाललो गाडी बैलामध्ये.
कोमल, कसं वाटतंय मग गावाकडचं वातावरण?
खूपच छान. इथं आहे ना आमच्या बैलांनी ना जोतं काढून घेतलं होतं, त्यामुळं आम्ही थांबलो इथं. हे बघा इथं शेखर आहे ना परत आहे ना बैलगाडी ना गाळ्यात घालतोय. आता आमचं वावर जवळ आलंय, आता आम्ही गाडी बैलातून उतरणार आहे, तुम्हाला दाखवते. आम्ही आलो आता आमच्या रानात. हे बघा निकिताने आंब्याचं झाड आणलंय, आता आम्हाला आंब्याचं झाड लावायचंय.
आणि याला आंबे आल्यावर आम्ही कोमतेला गोड गोड आंबे खायला देऊ.
आम्ही आत्ताच आलो आता रानात, गाडी बैलातून खाली उतरलो. आता आम्हाला इथं घास कापायचा आहे मम्मीला आणि त्यांना मका तोडायची आहे. शेखर मका तोडणार आहे, मम्मी, निकू, ऋतू घास कापणार आहे. मी पण थोडी मदत करू लागणार आहे त्यांना. हे बघा ऋतूने इथं किती छान आंब्याचं झाड लावलेलं आहे. ऋतू कधी लावलेलं आहे आंब्याचं झाड? हो का? आंब्याचं झाड होतं का कोय होती? हा ना, छान आलं मस्त. आता त्याला पाणी घाल फक्त. निकिता, हे आंब्याचं झाड कधी लावलं तू?
एका 2 महिन्यापूर्वी लावलेलं आहे. मी आणि ऋतूनी सोबत लावलेलं आहे आंब्याचं झाड. आमची शेवटची आठवण आहे शेतातली.
अरे वा, छान लावला. पाणी घालती की नाही याला?
हो, पाणी तर मोटर चालू झाली ना मग त्याला पाणी देतो आम्ही.
अरे वा, ऊस किती मोठा झालाय, मस्त ऊस आलाय इथं.
बघू शकता तुम्ही किती छान ऊस आला. इथं निकू, ऋतू आणि मम्मी ना घास कापताय. हे बघा, मम्मी, ऋतू आणि निकू ना घास कापताय आणि शेखर मका तोडू राहिला. त्यांची मका दाखवते तुम्हाला किती वाढलेली आहे. तो बैलांसाठी ना मका तोडू राहिला तिथं. त्या बैल बांधलेले आहेत आणि त्यांनी ना बैलांना खायला आहे ना मका टाकलेली. तो इकडे आहे ना मका तोडू राहिला. मी पण त्याला थोडी मदत करते मका तोडायला. मी इथे शेखरला आहे ना मका तोडायला मदत करू राहिली थोडी. शेखरला थोडी मका तोडू लागले. आता शेखर मका तोडतोय आणि मी ना मकाच्या थोडं पुढं गेले आणि त्या मकाच्या थोडंच पुढं आहे ना त्यांची कपाशी. हे बघा कपाशी किती छान आहे, अशी वाढलेली कपाशी, मस्त कपाशी आलेली आहे. आता तिला पाते आलेले आहेत, कैऱ्या पण लागलेल्या आहेत. अजून एक महिन्याने कापूस फुटन. आता मी चालले निकिताकड, ऋतू आणि मम्मीकड चालले. आता शेखर तोडतोय मक्का एकटाच. मी लागले थोडी तोडू, पण तो म्हणे मी तोडतो म्हणे, तू जा म्हणे आता तिकडं त्यांना मदत कर. मम्मी त्यांना करते थोडी मदत, त्या जर म्हणलं लाग करू तर लागते. नंतर मग शेखरकडे येईन, कारण त्याला गाडी बैलमध्ये ना मका टाकू लागायला मदत करीन मी थोडी. तो एकटाच आहे ना. घास कापायचा?
हो, घास कापायचा झाला, गवत घेतलेलं आहे, आता गवत बांधण्यासाठी चालले. चल तू पण.
काही मदत करू का मी?
हो चल ना, कर ना.
बरं येते हा, चल. आम्ही इथं गवत घेऊन चालले, गठुडं बांधते गवताचं. पाऊस येऊ राहिला त्यामुळं आमच्या मागं गडबड आहे, जायचंय घरी लवकर. पाऊस येऊ राहिला. माझा भाऊ आहे चुलत, हे त्यांची शेती आहे. हे बघा ही त्यांची कपाशी. नाना किती एकर कपाशी?
2.5 एकर.
किती खुरपण्या झाल्या कपाशीच्या?
दुसरी चालू.
दुसरी चालू आहे का? बरं, फवारे?
2.
हा का? मटेरियल टाकला का कपाशीला?
एकच झाला.
हा का? बघा किती छान. आम्ही चाललोय आता घरी. हे बघा आम्ही रानातून आलो आत्ताच आणि हे बघा, इथं सरुना चहा केला. मी चहा घेऊन राहिले, मस्त फ्रेश झाले. हे बघा, इथं भाऊ आहे ना, चहा घेऊन राहिले. इथं ऋतू आहे, इथं शेखर आहे, इथं निकू बसलेली आहे. निकू आहे ना सफरचंद खाऊ राहिले. काका आहे ना गंगापूरला गेले, ते काकांनी सफरचंद आणले. इथं मम्मी बसली. आम्ही शेतातून आलो. शेतातून आल्यावर फ्रेश झाले, मस्त चहा घेतला, स्वयंपाक केला. मम्मीने आहे ना आज वांग्याची भाजी केली होती. मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर थोड्या गप्पा मारल्या. आता झोपायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोमल भांड या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. श्री स्वामी समर्थ.